नाट्यक्षेत्रातला प्रतिष्ठेचा विष्णुदास भावे पुरस्कार प्रख्यात अभिनेत्री नीना कुलकर्णी यांना काल सांगली इथं विशेष कार्यक्रमात प्रदान करण्यात आला. अखिल महाराष्ट्र नाट्य विद्यामंदिर समितीतर्फे हा पुरस्कार दिला जात आहे. शंभराव्या नाट्य संमेलनाचे अध्यक्ष डॉक्टर जब्बार पटेल यांच्या हस्ते नीना कुलकर्णी यांना या पुरस्कारानं गौरवण्यात आलं. मानपत्र, रोख रक्कम, गौरव पदक असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. लेखक, दिग्दर्शक, कलाकार, नेपथ्यकार, पडद्यामागचे कलाकार असे सर्व एकत्र येतात तेव्हा नाटक उभं राहतं. त्यामुळे नाटक ही सामूहिक कलाकृती आहे असं नीना कुलकर्णी यांनी यावेळी बोलताना अधोरेखित केलं.
नाटक ही सामूहिक कला आहे असं माझं मत आहे आणि एकट्याचं नाही आहे हे काम. त्याच्यामुळे हे पदक जरी मला मिळालं असेल तर ते प्रतिकात्मक मी आहे असं मी समजते. त्याच्या मागे रंगमंचावरील कलाकार म्हणजे अगदी निर्म्या निर्माते, लेखक, दिग्दर्शक, सहकलाकार, तंत्रज्ञ, रंगमंचा मागील कलाकार, बॅकस्टेज वर्कर्स, त्याच्यानंतर सगळ्यात महत्वाचे मायबाप प्रेक्षक, हे सगळे जमले तर नाटक होतं आणि ही सगळी एकसंधता जमली तर नाटकात रंग चढतो.
भारतीय संस्कृतीत गुरु आणि शिष्य यांची मोठी परंपरा आहे. तशी नाट्यक्षेत्रातही ही परंपरा राहिली आहे. त्यामुळे गुरु शिष्य परंपरा जोपर्यंत समजून घेता येत नाही तोपर्यंत अभिनेता होता येत नाही असं मत ज्येष्ठ दिग्दर्शक जब्बार पटेल यांनी व्यक्त केलं. या कार्यक्रमाला पालकमंत्री चंद्रकांत पाटील, अखिल महाराष्ट्र नाट्य विद्यामंदिर समितीचे सांगलीचे अध्यक्ष डॉक्टर शरद कराळे आणि विविध क्षेत्रातले मान्यवर तसंच रसिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. एकतेचा महोत्सव म्हणून आहेत.